बजाज ऑटो कंपनीने वाळूज औद्योगिक क्षेत्रातील कामगारांची साप्ताहिक सुट्टी एक ऑगस्टपासून शुक्रवारऐवजी रविवारी केल्यानं कामगारांनी नाराजी व्यक्त केली. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील साप्ताहिक सुट्टी शुक्रवारऐवजी रविवारी ठेवण्यात आल्यानं यंत्रांची खडखड आता सोमवारपासून शनिवारपर्यंत नियमितपणे कामगारांच्या कानावर पडणार आहे. वाळूज औद्योगिक वसाहतीतील बहुतांश छोटे मोठे कारखाने हे बजाज ऑटो कंपनीशी जोडलेले आहेत. यामुळे बजाज कंपनीने घेतलेला निर्णय इतरही कंपन्यांना मान्य करावा लागतोय. बजाज कंपनीने नुकताच एक ऑगस्टपासून शुक्रवारची साप्ताहिक सुट्टीऐवजी रविवारी ठेवण्यात आली आहे. शासकीय आणि इतर खाजगी संस्था, शाळा आणि कार्यालयेसुद्धा रविवारी बंद राहतात. यामुळे कंपनीतील अनेक कामगारांना इतर अत्यावश्यक कामे रविवारी करता येत नाही. कामगारांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी शुक्रवार साप्ताहिक सुट्टी ठेवण्याची मागणी अनेकांनी केली आहे.
Waluj M I D C M I D सीमध्ये ए एम एस या कंपनीमध्ये कामगार म्हणून काम करत आहे. परंतु काही एम I निम्मे एम I D C जे आहे ते काही कंपन्या रविवारी सुट्टी देतात आणि काही कंपन्या शुक्रवारी बंद राहतात. त्याच्यामुळे शुक्रवारी जे काम होणारे आहेत ते काम रविवारी सुट्टी घेतल्यामुळे काही लोकांचे काम होत नाही किंवा शाळेत ल मुलांचे काही काम होत नाही. त्याच्यामुळे हे बजाजवाल्यांनी जी रविवारी सुट्टी जी जाहीर केलेली आहे ती एकदम लोकांसाठी एकदम त्रासदायक झालेली आहे. तरी याच्यावर त्या कंपनीने पुनर्विचार करून सर्व कामगारांच्या सोयींसाठी शुक्रवारची सुट्टी जाहीर करण्यात.
जे कंपनीने निर्णय घेतला की बा शुक्रवारी सुट्टी रविवारी केली, तर ते प्रॉब्लेम कसे होऊ राहिले, आमचे जे कामं व्हायचे बाकीचे ते कामं शुक्रवारी होत होते आमचे वैयक्तिक कामं, आणि रविवारी आता जे शासकीय सुट्टी आहे त्यानंतर वैयक्तिक जे कामं होते आमचे बँकेचे झाले, अजून बरेच कामं असतात, ते काम आमच्या रविवारी होत नाही आहे. रविवारी डायरेक्ट आम्हाला कामच नाही, म्हणजे काहीच कामच नाही होऊ राहिलं, तर ती सुट्टी शुक्रवारीच करायला पाहिजे.
शुक्रवार को छुट्टी होना चाहिए, संडे को छुट्टी नहीं होना चाहिए, क्योंकि बैंक का काम, कौन से भी काम, गैस भरने का काम, ये सब नहीं हो पाता है हमारा। एक्स्ट्रा छुट्टी लेना पड़ता है हमको, ड्यूटी नहीं हो पाता है। संडे को छुट्टी बंद करके शुक्रवार को ही छुट्टी होना, संडे को चालू रखने।
आम्हाला जी पूर्वी शुक्रवारी सुट्टी राहायची ती आता रविवारची सुट्टी करण्याचा संकल्प रचलेला आहे कंपनीनं. रविवारी कोणतेही कामं होत नाही, मुलाची फी भरणे, बँकेत जाणे, कोणते ऑफिशियल कामं करणे हे शक्य होणार नाही. तरी शासनाला आमची अशी विनंती आहे की शुक्रवारचीच सुट्टी असायला पाहिजे. रविवारी सुट्टी असल्यानंतर कोणतेही कामं होत नाही. तरी शासनाने याचा विचार करून कामगारासाठी योग्य ते न्याय देण्याची कृपा करावी.
तर आता जे व्यवस्थापनानं किंवा इथं स्थानिक उद्योगपतींना जो षडयंत्र कामगाराच्या विरोधात चालवलेला आहे त्या त्याला धरून बजाज ऑटो अनेक कंपन्या यांनी कामगारांच्या एक हक्कावर गदा आणलेली आहे. तर ह्या शुक्रवारच्या ऐवजी त्यांनी रविवार ऑफ करण्याचं धाडसत्र सुरू केलेलं आहे. तर ह्या हा रविवारचा ऑफ सोडून आम्हाला कामगारांचा जो शुक्रवारचा पहिला ऑफ होता, वीकली ऑफ, तोच असायला पाहिजे. याच्यासाठी स्थानिक शासन, प्रशासन आणि वरिष्ठ शासन किंवा याच्यामध्ये कामगार मंत्री यांनी लवकरात लवकर लक्ष घालून हा कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
की कामगारावरती जो बजाजनं अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये कामगार संघटनेने एकत्रित येऊन, सर्व कामगार बंधूंनी एकत्रित येऊन बजाजनं जो स्वतःचा नियम धोरण स्वतःची सरकार जे चालवण्याचं आणि कामगारावरती दबावतंत्र आणून शुक्रवार जो असतो तो वीकली ऑफ कामगाराचा असतो, त्या दिवशी कामगार लोक आपले स्वतःचे शासकीय कामं करत असतात, वैयक्तिक कामं करत असतात. याच्या कुठलाही बजाज प्रशासनानं व्यवस्थापनानं कुठलाही निर्णय न घेता डायरेक्टली स्वतःच्या स्वतःची बाजू पक्की ठेवण्यासाठी कामगारावरती जो अन्याय केलेला आहे त्याबद्दल मी महाराष्ट्र विकास कामगार संघटनेच्या वतीनं याचा जाहीर निषेध करतो आणि सर्व कामगार संघटनांना अशी विनंती करतो की आपण सर्व कामगारांनी एकत्रित येऊन बजाजच्या ज्या स्वतःच्या वैयक्तिक धोरणाच्या विरोधामध्ये आपण लढा उभारण्यासाठी एकत्रित यावं.
वाळूज औद्योगिक क्षेत्रात देशभरातून कामगार कामाच्या शोधात या ठिकाणी स्थायिक झाले आहेत. अनेक कारखान्यांमध्ये पूर्वी शुक्रवारी साप्ताहिक सुट्टी मिळत असल्याने येथील कामगार त्यांचे उर्वरित हप्ताभराचे कामं शुक्रवारी सुट्टीच्या दिवशी करत होते. मात्र बजाज ऑटो कंपनीने घेतलेला निर्णय चुकीचा असल्याचे मत अनेक कामगारांनी व्यक्त केलं आहे. रविवारी वाळूज औद्योगिक क्षेत्र बंद ठेवल्याने अनेकांची गैरसोय होत असून कंपनीच्या संबंधिताकडून हा निर्णय तात्काळ रद्द करण्याची मागणी कामगारांनी ए I न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
Twenty-nine seconds.